अवैध देशी बनावटीचे पिस्तूल जवळ बाळगणाऱ्या आरोपितास अटक करून त्याच्याकडून दोन देशी बनावटीचे पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यास पेल्हार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. सार्वजनिक लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाईबाबतचे आदेश माननीय वरिष्ठांकडून देण्यात आले होते. त्या अनुषंगाने पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 31/3/2024 रोजी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार गस्त करत असताना 2:30 वाजताच्या सुमारास गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील यांना त्यांच्या गुप्त बातमीदारांकडून एक इसम मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 8 वरील वसई फाटा येथील ब्रिजच्या खाली विना परवाना देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन येणार असल्याबाबतची माहिती प्राप्त झाली होती. सदर बातमीच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील यांनी पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र वनकोटी यांना माहिती दिली असता त्यांनी सदर बातमीची सत्यता पडताळून कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेश व सूचनापर मार्गदर्शन केले होते. सदर आदेशान्वये पेल्हार पोलीस ठाण्याचे अधिकारी अंमलदार यांनी सापळा रचून बेकायदेशीर अवैध पिस्तूल बाळगणारा इसम अभिषेक अनिल यादव, वय 19 वर्ष, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यास ताब्यात घेऊन त्याची दोन पंचासमक्ष झडती घेतली असता त्याच्या ताब्यात 40,000 रुपये किमतीचे एक देशी बनावटीचे पिस्तूल, एक जिवंत राऊंड, एक फायटर व 500 रुपये दराची भारतीय चलनातील नोट, एक चिल्ड्रन बँक ऑफ इंडियाची 500 रुपये दराची नोट, एक 5000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल फोन असा एकूण 45,900 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला असून सदरबाबत पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 370/2024, भारतीय शस्त्र अधिनियम कलम 3, 25 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 371, 3, 135 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्हा नोंद झाल्यानंतर आरोपित यास अटक करून त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडील फोनमधील गॅलरीमध्ये असलेल्या अनेक गावठी कट्टा, देशी पिस्तूल, राऊंड यांचे फोटो दिसून आल्याने त्याच्या राहत्या घराची झडती घेतली असता त्याच्या घरामध्ये आणखी एक देशी बनावटीचे 40,000 रुपये किमतीचे पिस्तूल व एक जिवंत काडतूस मिळून आल्याने ते गुन्ह्याच्या तपासाकामी जप्त करण्यात आले असून गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे. सदरची कामगिरी श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, श्री श्रीकांत पाठक, अप्पर पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 3 विरार, श्री बजरंग देसाई, सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री जितेंद्र वनकोटी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पेल्हार पोलीस ठाणे, श्री कुमार गौरव धादवड, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, पेल्हार पोलीस ठाणे, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे, पोलीस हवालदार योगेश देशमुख, तानाजी चव्हाण, अनिल शेगर, वाल्मिक पाटील, पोलीस अंमलदार रवी वानखेडे, संजय मासाळ, मिथुन मोहिते, निखिल मंडलिक, किरण आव्हाड, दिलदार शेख, अनिल साबळे, शरद राठोड, सुजय पाटील, नितीन सांगळे नेमणूक पेल्हार पोलीस ठाणे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.